अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 24 ऑगस्ट 2025. बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले मला. राज्यभरामध्ये जर बघितलं तर पश्चिमेकडून पूर्वेकडे 35 ते 45 किलोमीटर प्रति तास एवढी हवा त्या ठिकाणी वाहत आहे. आणि हवेमुळे जे काही भाजीपाला पीक आहे, सगळ्याच प्रकारच्या पिकांना त्या दिवशी हा जो फटका त्या ठिकाणी बसतो. तर बघा मित्रांनो, जर बघितलं तर ग्राफ्टिंग टोमॅटो किंवा वेलवर्गीय पिकं, भोपळे, कारले असतील त्याला देखील त्रास होतो. टोमॅटोला देखील त्याचे मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आणि ज्या ठिकाणी काही अर्ली भागामध्ये काही जे द्राक्ष बाग आहे त्या ठिकाणी कव्हर टाकलेलं आहे, त्या कव्हरला देखील अडचण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. तरी हवा नेमकी किती दिवस असेल तर या संदर्भात जर तसं बघितलं तर बघा, ॲनिमेशन बघून घ्या हे. तर बघा, साधारणपणे अरबी समुद्रावरून जोरदार हवा ही संपूर्ण महाराष्ट्रावर येत आहे. याचं कारण की पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्रीवादळ, चक्रीवादळ म्हणण्यापेक्षा एक सायक्लोनिक सर्क्युलेशन, चक्राकार स्थिती आहे, त्याची 7.5 किलोमीटर इतक्या उंचीवर येते. 850 हेक्टापास्कल इतक्या उंचीवर असल्यामुळे होतं काय की एवढ्या उंचीवर बघा, इक्वेटर जो भाग आहे विषुववृत्तापासून अशी टर्न मारून ही हवा येते. अरबी समुद्रात एक खालच्या बाजूला एक चक्राकार परिस्थिती असल्यामुळे ही संपूर्ण हवा त्या भागाकडे त्या ठिकाणी ओढली जाते आणि याच्यामुळेच कदाचित एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हवेचं हे जे धूत दिसत आहे महाराष्ट्रावर हवा ही येत आहे. बघा मित्रांनो, तर ह्या IMDच्या मॅपवरून असं दिसतं आपल्याला की हे किती हेक्टापास्कल हवेचा दबाव आणि हवेच्या दिशा आणि बाष्प जवळपास ओमान आणि येमेन देशाकडून अरबी समुद्रावरून हवा ही खेचली जाते त्या ठिकाणी आणि ह्या संपूर्ण भागामध्ये हवा खेचली जाते. इथे येऊन ही हवा अशी टर्न मारते बघा, आणि टर्न मारल्यामुळे इथे 7.5 किलोमीटर इतक्या उंचीवर हिमालयाच्या निम्न भागात त्या ठिकाणी एवढे उंचीवर हवा त्या ठिकाणी चक्राकार परिस्थिती फिरते. त्यामुळे ह्या संपूर्ण भागाला तिने अगदी कॅच करून घेतलंय असंच म्हणा की जोरदार वारे हे महाराष्ट्रावरून त्या ठिकाणी 35 ते 45 किलोमीटर प्रति तास वारे वाहत आहे. त्यामुळे पिकांना धोका त्या ठिकाणी निर्माण झालाय. आणि हे सायक्लोनिक सर्क्युलेशन जेव्हा आता दिल्ली आसपास जेव्हा एमपीच्या बॉर्डरवरून ते पुढे सरकेल त्यावेळेस हवेचा प्रभाव हा किती दिवस राहील मित्रांनो. बघा, मला अनेक कॉल आज आले तर विचारलं तर हवेचा जो प्रभाव आहे, ही जी लांबून येणारी हवा, ही हवा साधारणपणे अजून 4 ते 5 दिवस असण्याची शक्यता आहे. तिचा हळूहळू इंटेन्सिटी ही कमी होऊन जाणार आहे. आता हे झालं हवेच्या संदर्भात, हवा 4 ते 5 दिवस राहणार पुढच्या. तर आता पुढचा पाऊस जो आहे, मी मागचा जो अंदाज दिला, जो काल एक्सटेंड फॉरकास्ट दिला, फॉरकास्टचे प्रकार असतात बघा. मला कॉमेंट सांगतात शेतकरी की भाऊ लांबचा अंदाज देखील सांगा तुम्ही आणि जवळचा अंदाज देखील सांगा. लांबचे अंदाज देणारे मॉडेल वेगळे, 60 दिवसापर्यंत अंदाज देणारे मॉडेल वेगळे असतात. त्यानंतर अगदी 25 दिवसापर्यंत अंदाज देणारे मॉडेल हे वेगळे असतात आणि जे GFS CCMW हे 15 दिवस अंदाज देणारे मॉडेल आहेत. त्यानंतर 7 दिवस अंदाज देणारे शॉर्ट मॉडेल असतात जसं IMDचं आहे. आणि त्यानंतर नाऊकास्ट 3 दिवस अंदाज देणारे देखील मॉडेल असतात. आणि रडार जी 2 तास आधीच सांगते की काय सिच्युएशन होणार आहे. आम्ही रडार पासून ते 60 दिवसापर्यंत अंदाज देणारे मॉडेल वापरतो. म्हणून शेतकरींनी सांगितलं की भाऊ लांबचे अंदाज द्या, म्हणून 10 सप्टेंबर पर्यंत तो अंदाज दिलेला आहे, तो 60-70% त्या ठिकाणी तुम्ही तो धरावा. असो, आता या ठिकाणी बघा मित्रांनो की पाऊस जो आहे आपण सांगितलाय, तरी पण पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या कशा असतील या साधारण आपण मॅपच्या आधारे बघूया. तर बघा मित्रांनो, आता साधारणपणे पाऊस जो आहे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बघा या ठिकाणी फिरताना दिसतंय. या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरताना दिसते, ते हळूहळू या दिशेने पुढे सरकणार. या दिशेने जेव्हा ते पुढे सरकणार तर पुढे सरकल्यानंतर स्क्रीनवर बघा, ते स्क्रीनवर जो मी मॅप टाकलाय की अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात कसे बाष्प त्या ठिकाणी येतंय आणि त्याचा परिणाम स्वरूप आपल्याकडे ज्या काही पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशवर आहे. परंतु मी जे माझे जर कंटिन्यू जे व्हिडिओ लोक पाहत असतील त्यांना माहिती की मी 4 दिवसापूर्वी बोललो होतो की गुजरातला टर्न मारून वरती जाणार परत खाली येणार, म्हणून एक दिवस गॅप दिला 22 तारखेला. 23 तारखेला आज थोड्याफार प्रमाणात हलके स्पेल सकाळी सुरू झाले. तर साधारणपणे बघा पाऊस कसा असेल आता राज्यामध्येच जर बघितलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई आणि या भागामध्ये साधारणपणे बघा पाऊस हा खूप मोठा पाऊस नाही. तर तसं बघितलं तर अहिल्यानगरच्या भागात पाऊस कमी आहे, नंदुरबारमध्ये, धुळ्यामध्ये, अजून जळगावमध्ये देखील त्या ठिकाणी पाऊस कमी आहे. तर बघा मित्रांनो, तर साधारणपणे मी हे सांगतो की आम्ही मॉडेल आधारित अंदाज सांगतो. मी नेहमी सांगतो की ग्लोबल वॉर्मिंगमुळे पावसाचं फार व्हेरिएशन आहे. यंदा मान्सून वीक असल्यामुळे फक्त जे काही पश्चिम घाटावरचे जे जिल्हे त्यांना बऱ्यापैकी पाऊस झाला. अन्य एक वेगळा पॅटर्न जो विदर्भात जोरदार, मराठवाड्यात जोरदार पाऊस झाला, तर बऱ्याच जिल्ह्यात पावसाचं व्हेरिएशन आहे. म्हणून नंदुरबार धुळ्याकडे जो काही पाऊस कमी आहे तर तो पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी वळीव जो ईशान्य मोसमी पाऊस असतो त्याच्यामध्ये चांगला पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. परंतु पुढच्या 4-5 दिवसामध्ये देखील पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी चांगले आहे. बघा आता उद्या 24 तारीख, 24, 25, 26, 27 आणि 28 तारखेपर्यंत पश्चिम घाटावरील जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी येतील आणि 4 दिवस वारा देखील असेल. त्यानंतर त्या सरी हळूहळू कमी होतील. 29 तारखेनंतर कमी होऊन 30, 31, 1 ला थोडस त्या ठिकाणी पावसाची इंटेन्सिटी ही कमी असेल. त्यानंतर साधारणपणे सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यापासून ते 1 ते 7 सप्टेंबर पर्यंत थोडीशी उघड भेटते मॉडेलमध्ये. कदाचित बघा त्याच्यातही चेंजेस होऊ शकतं, परंतु जर चेंजेस झालं तर मी परत त्या ठिकाणी अंदाज देतो. कदाचित चेंजेस होऊ शकतं, परंतु लक्षात घ्या हा जो अंदाज असतो मॉडेल आधारित असतो, म्हणून हा अंदाज घेताना अंदाज म्हणून घ्या, लक्षात घ्या. आणि कमेंट करणाऱ्यांनी देखील थोडं जबाबदारीनं एक आहे की माझ्या 10 व्हिडिओ पासून तो कमेंट करतो. तर बघा, आवडले व्हिडिओ तर त्याने बघावं किंवा त्याने बघूच नये किंवा अन्य हवामान अंदाजकांचे व्हिडिओ त्या ठिकाणी बघावे. मी मॉडेल आधारित अंदाज देतो, अशा पद्धतीने स्क्रीनवर समजून सांगतो आणि तो चुकीचे कमेंट करतो. तर असू द्या, असे कमेंट करणारे देखील पाहिजे, त्याच्यामुळे आपल्यात देखील त्या ठिकाणी सुधारणा होते. परंतु मित्रांनो असं असतं की हवामानाचे अंदाज सांगताना मॉडेल आधारितच अंदाज सांगावा लागतो, हे लक्षात घ्या. म्हणून जे काही आता पाऊस उद्यापासून 24, 25, 26, 27, 28 रोजच पश्चिम घाटावर नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये आणि पश्चिम घाटावरच्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. इकडे मराठवाड्याच्या भागामध्ये पावसाचा खंड त्या ठिकाणी दिसतो. विदर्भाकडे 2 दिवस पाऊस असून त्यानंतर पावसात खंड दिसतो. मात्र 25, 26, 27, 28 मराठवाड्यात देखील थोडासा वरच्या भागात अकोला, अमरावती या भागातून पाऊस वाढताना त्या ठिकाणी दिसतोय. म्हणून लक्षात घ्या, नाशिक जिल्ह्याकरता देखील मी अंदाज सांगितला आणि राज्याकरता देखील तो अंदाज मी त्या ठिकाणी सांगितलाय. फक्त इकडे खाली सोलापूर, धाराशिव, त्यानंतर नांदेड ह्या भागामध्ये पुढच्या 2 दिवसानंतर पावसाची ऍक्टिव्हिटी या संपूर्ण कमी होणार आहे, कारण दक्षिण भारतामध्ये पाऊस हा पुढच्या 8 दिवस उघडणार आहे, त्या ठिकाणी पाऊस नाही. म्हणून जे काही दक्षिण महाराष्ट्राचे जिल्हे त्या ठिकाणी पाऊस हा फारच कमी होणार आहे. पाऊस हा फक्त वरच्या भागातच त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार कामाचं नियोजन करायचंय. हवेचा झोत हा 4 दिवस राहणार आहे, लक्षात घ्या. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि या व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. नवीन नवीन जे काही अपडेट येतील ते मी देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न माझा असतो. धन्यवाद.